गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सागर जाधव, सामाजिक कार्यकर्ते शेनवडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सरकार ग्रुप पेरगाव, वेदांत सुनील मोरे पेरगाव यांचा अरमान आणि त्यांच्यासोबत वाघेश्वरकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 7 नंबरची मानकरी ठरली.
आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून पाली आली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचनेर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली. प्रशांत ड्रायव्हर चिचनेर, ओमकार सेठ बिलारे बेलदारवाडी आणि प्रशांत ड्रायव्हर चिचनेरकरांचा सर्किट आणि त्यांच्यासोबत मनाली सतीश तावरे यांचा चतुर्पाला त्याच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्राला आदतच्या मैदानामध्ये नवीन चेहरे मिळाले. त्यातला पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून आलेली गाडी जानोबाई प्रसन्न, यमाई प्रसन्न औंध, आकाश टेलर दूध या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. जानुबाई प्रसन्न औंधकरांचा जलवाणी त्यांच्यासोबत आकाश टेलर दूधकरांचं फायर पाहिलं. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 5 नंबरची मानकरी ठरली.
देवांश बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं चोराडकरांचं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून आली गाडी साईशा एंटरप्राइजेस चोराडे, अक्षय पैलवान चोराडे आणि सरकार ग्रुप लेंगरे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. साईशा साईशा एंटरप्राइजेस विराय शेठ देशमुख लेंगरे, जितेश देशमुख लेंगरे यांचा पाखरे आणि त्यांच्यासोबत विक्रांत गोडसे, तात्या ड्रायव्हर रामोस्वाडीकरांचा सुंदर पाला त्याच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
देवांश बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी गोपाल बाबा महाराज म्हात्रे, कबीर सिंग राठोड, छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. गोपाल बाबा महाराज म्हात्रे, कबीर सिंग राठोड, छत्रपती संभाजीनगर यांचा कॉकटेल पाला आणि त्यांच्यासोबत रेवण सिंह मेडिकल विटा भरत शिंदे तांदगावकरांचा तुफान पाला. त्या आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यांच्या मध्ये आधी आणि तटीची लढत झाली आणि देवांश बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या आदर्श बक्षीस योजना असलेल्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी ग्रामपंचायत सदस्य मुनीर पटेल वाघेरी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असा घरचा साज पाला. ग्रामपंचायत सदस्य मुनीर पटेल वाघेरी, वाघेरीकरांचा सर्जेराव आणि त्यांच्यासोबत रुस्तम याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि देवांश बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केले भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी श्रीराम प्रसन्न अनिकेत संजय कुलकर्णी काका, प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे, उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर असा या ठिकाणी तिसऱ्या सीमेत सामना झाला होता. दोन गाड्यांना सामना निकाल दिला होता आला होता. त्यात संगनमत झाला आणि सुंदर अशी गाडी फायनल साठी पाहिली. श्रीराम प्रसन्न आणि संजय कुलकर्णी काका, प्रशांत ड्रायव्हर चिचणे, बलनाथ प्रसन्न बाबूसेठ भरले, उमेश हडपे, अधिक परवान कळंबीकरांचा या ठिकाणी शंभू आणि वादळची गाडी सुंदर अशी पाहिली आणि दुसऱ्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकरांची गाडी पाहिली. ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.